मागील तीन महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये सततचा पाऊस पडत आहे त्यात बहर म्हणून सप्टेंबर महिन्यामध्ये अति पाऊस झाला काही ठिकाणी ढगफुटी झाली त्यात भूम परंडा वाशी कळम या पट्ट्यामधील हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली त्या ठिकाणी करोडो रुपयांचं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या ठिकाणी जमीनच वाहून गेली नाही त्यांचं पीक वाहून गेलं नाही तर काही जणांचं मुलींचं लग्नाचं स्वप्न वाहून गेलं तर काही जणांच्या मुलांच्या शिक्षणाचं स्वप्न वाहून गेलंय संपूर्ण या ठिकाणी जवळपास त्या परिसरातल्या लोकांच्या आयुष्यातील एक सगळ्यात मोठा क्षण त्यांच्यावर कोसळलेला असताना संपूर्ण महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आणि या ठिकाणी विरोधी पक्षनेते त्या ठिकाणी आले असताना बांधावर येऊन त्यांची चौकशी करत आहेत त्यांचं कुठंतरी आसरू पुसण्याचं काम करत आहेत सगळी यंत्रणा शासनाची कामाला लावायचं सोडून शासनाचे रीतसर मुख्यालय राहण्याचे आदेश असतानाही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व आपत्ती व्यवस्थापनाची सगळ्यात महत्वाची जिम्मेदारी असलेले निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम मात्र खुशाल तुळजापूर महोत्सवामध्ये जाऊन त्या ठिकाणच्या गाण्याच्या कार्यक्रमावर नंगा नाच करत आहेत डान्स करत आहेत हे त्यांना शोभणारं नाही खर तर त्यांनी त्या ते ठिकाणी त्यांचा जो डान्सचा कार्यक्रम केला तो डान्सचा कार्यक्रम नाही तर या ठिकाणी हजारो लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं असताना त्यांच्या कुटुंबावर जी वेळ आलेली आहे त्यांच्या दुःखावर या ठिकाणी यांनी मीठ चोळण्याचं काम या डान्सच्या माध्यमातून केलंय समस्त त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्यात जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांचं स्वतःच डोकं ठिकाणावर आणावं जिल... जिल् निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांनी डे डोकं ठिकाणावर आणावं व त्या ठिकाणच्या समस्त पीडित असलेल्या शेतकऱ्यांची तात्काळ माफी मागावी अन्यथा त्यांना न सांगता हा भूमि भूमिपुत्र मनोज जाधव त्यांच्या कार्यालयात जाऊन भगतसिंगाच्या प्रकारे या ठिकाणी कसा गणिमिकावा करून त्यांचं कार्यालयामध्ये जाऊन या ठिकाणी या प्रकारचाच। निषेध व्यक्त करत असताना येणाऱ्या काळात लवकरच आमच्या डोक्यातील आमचा भगतसिंग बाहेर काढू आणि वेळ पडली तर जिखत आमच्या सर्वसामान्य शेतकरी पुत्रामध्ये आहे आणि ती वेळ यांनी यांच्यावर येऊ देऊ नये अन्यथा यांच्या कार्यालयात घुसूनच आम्ही या ठिकाणी शेतकरी पुत्राची या येणाऱ्या काळात लवकरच काय ताकद असते हे दाखवून देण्यासाठी जन आंदोलन येणाऱ्या काळात लवकरच उभा करू तसेच मी आज आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांना विनंती करतो की आपण या असल्या निकृष्ट असलेल्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी अन्यथा येणाऱ्या काळात विरुद्ध सुद्धा तीव्र आंदोलन छेडले जाईल याची नोंद घ्यावी